नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण जांभूळ या भागात आलेलो आहे. इथं आपल्याला जे आपण रिझल्ट दिलेले आहे आता आजपर्यंत, त्या प्लॉटवर आपण व्हिजिट करायला जाणार आहोत. तर एक व्हिडिओ घेणार आहे आपण, तर तुम्ही बघणारच आता कशा प्रकारे आपण रिझल्ट काढलेले आहेत.
हा, नमस्कार.
आपण आज आलेलो आहे जांभूळ या गावात आलेलो आहे. जांभूळमध्ये आपण या काकांचा परिचय घेऊ आता. काय नाव आपलं?
विष्णू दत्त झिंजट.
विष्णू दत्तू झिंजोटे.
हा, झिंजट.
आणि तालुका यांचा माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
आपण यांचा ऊस जाणून घेऊ किती महिन्याचा आहे आणि यांनी नियोजन कसं केलं आणि कुठल्या प्रकारचे खतं वापरले हे आपण यांच्याकडून जाणून घेऊ. आता आपण आता आहो Jay kisan चॅनलवर आहे. लागण हे कितव्यातली आहे?
22/8/2024 मध्ये.
हां, म्हणजे आता 4 महिने कंप्लीट होतील जवळपास.
हो, बरोबर आहे.
आणि आतापर्यंत पूर्वी तुम्ही इतक्या दिवसची शेती करत आहात, एवढ्या दिवसापासून तर तुमचा ऊस साधारणतः तुम्हाला कसा आला ऊस आतापर्यंत तुमचा?
हा, असा ऊस आला. नाही नाही, एवढा उंची आणि जाडीला पेऱ्याला असा नव्हता अगोदरचा ऊस.
हां हां
तो बारीक राहत होता ह्याच्यापेक्षा.
हां हां.
आता हे तुमचं खतं घेतल्यापासून सुधारणा झाली, येण झाली ऊसाची आणि उंची पण वाढली पेऱ्याला.
हम्म. तुम्ही आतापर्यंत आता आता आपले खतं घेतलं, एकच डोस घेतला आपला, तसे तुमचे डोस 4 महिन्यापर्यंत साधारणतः किती होतात?
तीन तीन डोस होत होतो आमचं ह्या ह्या वयापर्यंत, ह्या ऊसाच्या उंचीपर्यंत, ह्याच्यापर्यंत तीन डोस होतं.
हां हां हां.
तरी सुद्धा असा मला असा ऊस नव्हता दिसत आम्हाला.
हम्म, हम्म. मग आता तुमचा ऊस बांधणीला आला आहे का?
आता आलाय बांधणी.
आता समजा आपण फायनल तुमचं 2 डोस मध्येच कव्हर केलाय, म्हणजे जो खर्च तुमचा डबल होत होता तो अर्ध्यावर आलाय तुमचा खर्च.
हो हो, डबल होत होतं, अर्ध्यावर आला. हा, बरोबर आहे.
आणि मला एक अजून सांगा की तुमच्या जमिनीचं आमचं खतं टाकल्यामुळं पोत वगैरे कसं सुधारलं, म्हणजे जमिनीची जी सुपीकता आहे ते वाढली का, कसं झालं?
हा, सुपीकता वाढली. सुपीकता वाढली, पोकळी निर्माण झाली आणि येण आणि ऊसाची संख्या दाट झाली आणि पेऱ्याला पण ऊस जास्त मोठं झाले.
हम्म हम्म हम्म. हा. आणि तुम्ही आमचे खतं वापरून तुम्हाला समाधान लाभलं का?
हा.
फर्स्ट टाइम जेव्हा माझ्यासोबत जुळले मी तेव्हा म्हटलं तुम्हाला की आपले खतं घ्या, तर तुम्हाला प्रतिक्रिया काय आल्या पुढून की बा?
हो हो. हा. नाही, आमच्या शेजापाजारी म्हणत होतं कशाला त्यांच्या नादाला लागला, आपलं ह्या हेच रासायनिक खतं टाका, त्या खतावर काय ऊस येत नाही असं तसं म्हणले.
हम्म. हा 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 हा.
पण आम्ही आपलं पवार साहेबावर विश्वास ठेवला, बघू एक वेळ कसं कसं होतंय आणि आम्हाला रिझल्ट आल्यानंतर आम्ही पुढचा डोस सुद्धा ह्यांच्याकडूनच घेऊ असं म्हणलं आम्ही.
हम्म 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 हम्म. आता जे तुम्हाला म्हणत होते त्यांची काय प्रक्रिया आहे, आपला ऊस बघून काय म्हणतात ते?
ते म्हणते ते कधीच असा ऊस रानात आला नाही, हे काय भानगड?
हा हा
तर म्हणले पवार साहेबाकडून आम्ही ती खतं घेतली त्यामुळे असा ऊस आहे म्हणले.
हा हा. तर तुम्ही म्हणत होते तुमचं चिपळाचं रान आहे तिकडे खाली, तिथं कधीच ऊस आला नाही, तिथं कसं, तिथं पण आला म्हणते तुमचा ऊस सांगत आहेत सर्व.
हां, अहो, तिथं म्हणजे ह्याच्यात गुडघेवडा येऊन जळून जात होता पहिला ऊस, आता ह्या डोक्याच्या वर गेला 4 महिन्यात.
हम्म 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 हम्म.
हा, अजून इथून पुढे सुद्धा चांगला ऊस येतो.
पण, काकांशी आता भेट घेतली तर आपण जाणूनच घेतलं त्यांचा ऊस कसा आला काय आला. आता तुम्ही बघू शकता. 5 मिनिटं कॅमेरा फिरवा इकडे, यांची फुटवेची साईज वगैरे दाखवा कशी काय आहे तर त्यांना बघू शकतो. याची संख्या एका बेटाला किती हे आहेत बघू शकतो आपण. हे बघा, काळोखी बघू शकतो आणि पानाची जे रुंदी आहे तिथल्या संख्या, ते पानाची रुंदी आपण बघू शकतो की किती आहे. पानाची रुंदी ह्या लेवलला झालेली आहे आपली, बघू शकतो आपण.
हा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो.